तुम्ही आत्ताच ह्या सगळ्या विषयाची दखल घ्या. संबंधित उमेदवारांना सांगतोय, खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत, आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जाताय हे जनतेला कळावं की किती खोटारडेपणा हा चाललाय. आणि जसं मी सांगितलं, यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही, त्यांचा कुठला रोल नाही, पालकमंत्र्यांचा रोल नाही, कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही. हा फक्त आणि फक्त या नवरा बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन खोत यांनी केलेला हा सगळा कर्मकांड आहे. आपल्या समोर मी एक विषय ठेवला होता, तो म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ शिल्पा यतीन खोत यांनी कुणबी मराठा हे जे जात प्रमाणपत्र दिलं आहे ते खोटं आहे. आणि ते कसं खोटं आहे हे मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला पुराव्यानिशी आपल्यासमोर ठेवणार आहे. हे सांगत असताना तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगतो, याच्यामध्ये कोणीही म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी त्यांना मदत केलेली नाही किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी, मग ते पालकमंत्री असू दे, कुठलेही नेते असू दे, कार्यकर्ते असू दे, पदाधिकारी असू दे, ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा अजिबात हात नाही. हे मी सुरुवातीलाच आपल्याला नमूद करतो, त्याची नोंद आपण घ्यावी. जे काय केलंय नवरा बायकोनी केलंय आणि ते काय काय केलंय हे मी तुमच्या समोर ठेवतो. <clears throat> पहिला अर्ज केला कुडाळ SDOकडे. तो अर्ज कधी केलाय? 3/11/2025. माननीय उपविभागीय अधिकारी महसूल कुडाळ यांच्याकडे तारीख 3/11/2025 रोजी अर्ज क्रमांक वगैरे वगैरे केला आहे. ही कॉपी तुम्हाला मी देतो. आता जर ऑनलाईन तुम्ही बघितलात ह्या अर्जाचं झालं काय, तर आज पण जो अर्ज 3/11/2025 SDO Kudal sent at 5 PM 18 minutes 57 seconds, त्याच्यासमोर लिहिलं आहे महादेव विठ्ठल परब यांचे वडील विठ्ठल भिकाजी परब असल्याबाबतचा कुडाळ तालुक्यातील पुरावा सादर करावा. ती केस अजूनपर्यंत पेंडिंग आहे.
<clears throat> मग सौ शिल्पा यतीन खोत, लग्ना अगोदरचं नाव शिल्पा सुधाकर परब, यांचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जात लिहिली आहे हिंदू मराठा, जन्म आहे वेंगुर्ल्याचा. त्यांचे वडील, त्यांचा एक उतारा आम्हाला मिळालेला आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय, माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, जनरल रजिस्ट्रार उतारा. पूर्ण नाव सुधाकर विठ्ठल परब, जात व पोट जात हिंदू मराठा, जन्मस्थळ कालेली, कुडाळ. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी ही सगळी नावं जी आपल्यासमोर वाचून दाखवली, म्हणजे खापर पंजोबांपासून ते वडिलांपर्यंत. आता येतो मी त्यांच्या पणजी आत्तेवर. पणजोबा झाले, आता त्यांना दोन बहिणी, त्यांचं नाव, एकीचं नाव बया विठू परब आणि दुसरीचं नाव हौसाबाई शिवराम परब. नाव काही असू दे, तुम्हाला त्यांची जन्मतारीख सांगतो. बया विठू परब यांची जन्मतारीख आहे 31/12/1914 आणि हौसाबाई शिवराम परब यांची जन्मतारीख आहे 5/7 1819. म्हणजे 95 वर्षाचा फरक आहे दोन बहिणींमध्ये. म्हणजे खापर पंजोबा कितीचे झाले? जेव्हा, म्हणजे मला माफ करा, जेव्हा दुसरी बहीण जन्माला आली तेव्हा त्यांचं वय किमान 100 असावं, असा याचा अर्थ होतो. सगळं फ्रॉड. हेही डॉक्युमेंट आहे, हे त्यांनीच अर्ज केलेला आहे. तहसीलदारांनी त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे. आणि हे ते कास्ट सर्टिफिकेट जे 7/11/2025चं कास्ट सर्टिफिकेट, आणि ज्या अर्जावर आमचं म्हणणं फेटाळलं गेलं त्याच्यावरती निर्णय अधिकारी जे कोण होते त्यांची ऑर्डर वाचतो मी, फक्त दोन लाईनी वाचतो, ती ऑर्डरची कॉपी पण मी तुम्हाला देतो. ही बाब निवडणूक निर्णय अधिकारी या स्तरावरील नाही, त्याकरिता हा अर्ज फेटाळण्यात येत आहे. त्या स्तरावरतील नाही म्हणजे हे बरोबर आहे असं कुठेही, किंवा चूक आहे असं कुठेही निर्णय अधिकारी म्हणत नाही.
पुढे आम्ही काय करणार याच्यावर ते तुम्हाला सांगतो, पण हे सगळे डॉक्युमेंट मी जे तुम्हाला दाखवले ते खोटे आहेत हे आता मला काही वेगळं सांगायची काही गरज नाही. पण त्याला कुठले प्रूफ पाहिजे, ऑथेंटिकेटेड डॉक्युमेंट पाहिजे, ते मी तुम्हाला सांगतो. <clears throat> आता वरवड्यात गेले, ते म्हणतात आम्ही वरवड्याचे, तर वरवड्यामध्ये सदर अर्जासोबत त्यांनी वरवडे गावातील रहिवासी असल्याबाबत कोणतेही कागदोपत्री पुरावा सादर केलेला नाही की मी वरवड्याचा आहे किंवा मी वरवड्याची आहे किंवा माझे वडील, पंजोबा, आजोबा वरवड्याचे आहेत, कुठलेही कागदपत्र नाही. त्यांच्या वडिलांचे डिटेल, आता घरपत्रक उतारा असतो, असेसमेंट म्हणतो आपण त्याला, तो कुठला आहे? कालेलीचा, कधीच बदलला नाही. तो सुरुवातीपासून आजोबांपासून पंजोबांपासून कालेलीचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं, जातीचं जेव्हा आपण प्रमाणपत्र मिळवण्याकरिता प्रयत्न करतो ना, तेव्हा काय आवश्यक असतं? महसुली पुरावा जो अजून दाखल नाही, दाखल असलेला फेरफार, यावरून वंशावळीमधली भिकाजी विठ्ठल परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलत पंजोबा आहेत असल्याचा कुठलाही दावा नाही. म्हणजे हे दोघं भाऊ आहेत असाही कुठला पुरावा नाही. किंवा सुधाकर परब त्या वंशावळीमध्ये कुठल्या तरी कुणबी नातेवाईक त्यांचे होते, कुठलाही पुरावा नाही. गाव नमुना नंबर 14, भिकाजी यांचे वडील विठू भिकाजी परब असे नमूद आहे. सदर विठू आणि विठ्ठल या नावामध्ये फरक आहे. सदर फरक दर्शविणारा एकच व्यक्ती असल्याचा कुठलाही कागद पुरावा नाही. या व्यक्ती हाच आहे असा एकही कागद पुरावा नाही. Shilpa Khot व त्यांचे वडील हे कालेली इथे रहिवासी आहेत. विठ्ठल महादेव परब हे त्यांचे आजोबा आहेत, हे देखील कालेलीमध्ये सिद्ध होतं, वरवड्यात सिद्ध होत नाही. म्हणजे ज्यांनी जो पुरावा दिलाय तो. आता त्याच्या पुढे Shilpa Khot यांचे आधार कार्ड मालवणचे आहेत. त्यांनी जो अर्ज दिलाय तो कालेलीमध्ये रहिवासी असल्याचा दिलाय, म्हणजे तिकडेही खोटं.
आता जे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट ते दाखवत आहेत तुम्हाला, त्याच्यामध्ये वरवडे ग्रामपंचायतमधली किंवा वरवडे ग्रामपंचायतमधलं घरपत्रक उतारा इकडे कुठेही डॉक्युमेंटेशनमध्ये जोडलेलं नाही. चुलत आजोबा भिकाजी विठ्ठू परब हे अर्जदार सुधाकर परब यांचे चुलत आजोबा आहेत याचा कुठलाही पुरावा कणकवली किंवा कुडाळ किंवा सिंधुदुर्ग असा कुठेही मिळालेला नाही, त्याचा कुठलाही दस्तावेज नाही. आणि म्हणून एकंदरीत हे स्पष्ट होतं की त्यांचा कणकवलीशी काही संबंध नाही, त्यांचा कालेलीशी संबंध दिसतो, पण कालेलीला जो संबंध दिसतो तो एक कुठेही कुणबी आहेत असा कुठेही संबंध दिसत नाही. कुठलाही कागदपत्र त्याला जोडलेला नाही, गावाचा कुठलाही कागदपत्र जोडलेला नाही, फेरफारामध्ये कुठे दिसत नाही. असे हे सगळे पुरावे हेच दर्शवतात की त्यांचं जात प्रमाणपत्र सौ शिल्पा यतीन खोत यांचं 100% खोटं आहे. त्यांनी खोटं दाखवून उमेदवारी मिळवलेली आहे. त्यांनी BJP सारख्या इतक्या मोठ्या पक्षाला पण खोटं सांगून उमेदवारी घेतलेली आहे. ते जनतेशी खोटं बोलतायत. त्यांना थोडी जरी काहीतरी असेल तर त्यांनी आत्ताच जनतेची माफी मागावी, कारण का कोर्टामध्ये आपलं पिटिशन पोचलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांना नोटीस देखील येईल. त्याच्यामध्ये कुठेही सिंधुदुर्गाचं नाव खराब व्हायला नको, कारण का आता कोल्हापूर बेंच आहे. तुम्ही आत्ताच ह्या सगळ्या विषयाची दखल घ्या. संबंधित उमेदवारांना सांगतोय, खोटं करून तुम्ही उमेदवारी मिळवलीत, आता तुम्ही जनतेची मतं मिळवायला जे जाताय हे जनतेला कळावं की किती खोटारडेपणा हा चाललाय. आणि जसं मी सांगितलं, यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा नेता नाही, त्यांचा कुठला रोल नाही, पालकमंत्र्यांचा रोल नाही, कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा रोल नाही. हा फक्त आणि फक्त या नवरा बायको हे जे उमेदवार आहेत ते आणि त्यांचे मिस्टर जे आहेत यतीन खोत यांनी केलेला हा सगळा कर्मकांड आहे. आपल्याला काय मिळवायचं होतं हे सगळं करून? जसं मी काल बोललो, तुम्ही 7 नोव्हेंबरपर्यंत 2025 मध्ये तुम्ही मराठा होतात, तुम्ही एका दिवसात OBC झालात, तुम्ही दोन्ही समाजाला वेदना दिलेल्या आहेत.
तुम्ही दोन्ही समाजाला वेदना दिलेल्या आहेत, हे पाप करू नका. आता जरी कुठे असेल काहीतरी मनामध्ये की नाही आपण खोटं करून मैदानात उतरलेलो आहे, आपण आताच जनतेची माफी मागितली पाहिजे, तर आताच तुम्ही माफी मागा. हे सगळे डॉक्युमेंट मी तुम्हाला देणार आहे, सगळे डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. ह्याच्यातलं एक जरी डॉक्युमेंट किंवा मी काहीतरी, कारण का मी स्वतः कोर्टात गेलोय, मी रिट पिटिशनचा जो नंबर आहे तो पण मी उद्या मिळाला मिळाला रिट पिटिशनचा नंबर तुम्हाला पाठवतो. तो रिट पिटिशनचा नंबर तुम्ही घ्या, तुम्ही व्हेरीफाय करा की हे किती खोटं चाललंय ते. आम्ही आमचे वकील दिलेलेच आहेत, पण मालवणवर 6-8 महिन्यांनी किंवा वर्षभरामध्ये परत कधी निवडणुकीचं संकट जनतेवर टाकू नका, कुठल्याच राजकीय पक्षावर टाकू नका. कारण का लोकांना आता आम्हाला डेव्हलपमेंट करून दाखवायचं आहे. आपण 6-6 महिने, त्याच्यातले 2-2 महिने आचारसंहितेमध्ये गेले, सगळे पक्ष अडकून बसतात, काम करायला संधी कोणालाच मिळत नाही. म्हणून असं खोटं काम जे होतं ते तुमच्यासमोर जे उमेदवार आहेत शिल्पा यतीन खोत यांचा खोटारडेपणा, खोडसाळपणा मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आता ह्याच्यावर तुम्ही देखील पत्रकार म्हणून आपणही एक स्टँड घेणं गरजेचं आहे की आपण जर बाजू घ्यायची असेल तर आपण सत्याची बाजू घेतली पाहिजे. हे सरळ सरळ खोटं दिसतंय. मी काही बनवले नाही, याचं एकही डॉक्युमेंट मी बनवलेला नाही, हे प्रशासनाकडून मिळवलेले डॉक्युमेंट आहेत सगळे, एकही डॉक्युमेंट ह्याच्यातला माझा नाही. आता तुम्हीच मला सांगा या निवडणुकीमध्ये काय अर्थ आहे? एक बोगस प्रमाणपत्र जातीचं देणाऱ्या एका उमेदवाराबरोबर आम्ही लढतोय. आज मालवणला हे शोभत नाही. आपल्याला मालवणला कुठे घेऊन जायचं आहे? आणि या जात प्रमाणपत्राच्या ह्याच्यामध्ये हे जे काही सगळे घोळ झालेले आहेत त्याच्यामध्ये अतिशय आपण ही निवडणूक कुठल्या स्तरावर नेली आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. मला जे निवेदन करायचं होतं ते मी केलेलं आहे.